नमस्कार मंडळी, मी प्रवीण शंभरकर, Khedyatil Mulaga या यूट्यूब चॅनलवरती तुमचे स्वागत करतो. तर मंडळी, आजचा जो व्हिडिओ आहे, मी हा व्हिडिओ बनवला होता, तुम्ही साईडला बघू शकता. तर या व्हिडिओवरती भरपूर कमेंट्स आले आहे की सर माझे पैसे आलेले नाहीत, केव्हा येतील, माझा जुलै महिन्यात फॉर्म अप्रूव्ह झाला, ऑगस्ट महिन्यात अप्रूव्ह झाला. तर त्या कमेंटचे उत्तर आज मी आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला देणार आहे. तर मंडळी, जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून शेजारची जे बेल आयकॉन आहे त्याच्यावरती प्रेस करायला विसरू नका. चला मंडळी, व्हिडिओ न लांबवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा मंडळी, आता मी एक एक कमेंट तुम्हाला वाचून दाखवतो. तर सर्वात पहिली कमेंट आहे विवेक गावणकरची. तर ते म्हणत आहेत की मी 20 जुलै 2024 रोजी ऑनलाईन अर्ज केला, तो 24 जुलैला मंजूर झाला, 30 ऑगस्टला अप्रूव्ह झाले. बँकेत जाऊन चौकशी केली, आधार कार्ड लिंक आहे, 2-3 वेळा बँकेत जाऊन चौकशी केली, बँकेकडून सांगण्यात आले तुमच्याकडून सर्व ओके आहे, जेथून पैसे येतात तिथे चौकशी करावी, यांची संबंधित अधिकाऱ्यांनी नोंद घ्यावी, आजपर्यंत 1 रुपया खात्यात जमा झाला नाही. तर मंडळी लक्षात घ्या, आता बँकवाले म्हणत आहेत की जेथून पैसे येतात तिथे जाऊन चौकशी करावी. समजा आता पैसे दिल्लीवरून येत आहेत तर का दिल्लीला जाऊन ते चौकशी करतील काय? फक्त मी विवेकला माझं हे सांगणं आहे की सर्वात आधी तू Bank Seeding Status जे आहे ते चेक कर. जर नसेल चेक करतायत, मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी एक लिंक दिलेली आहे, त्या लिंकवरती जाऊन कसा जे Bank Seeding Status आहे कसं चेक करायचं ते मी त्याच्यावरती मी व्हिडिओ बनवला आहे, तर तो जाऊन चेक कर. सर्वात आधी तुझं Bank Seeding Status check कर, ॲक्टिव्ह असेल तर ठीक, जर अनॲक्टिव्ह असेल तर तू जाऊन पोस्टामध्ये जाऊन डिजिटल अकाउंट काढ. ते एका दिवशीमध्ये DBT पण लिंक होते आणि एका दिवसामध्ये पण अकाउंट तो निघून जाते, जो आहे अकाउंट काढ आणि मग त्याच्यानंतर तुझे पैसे मिळून जाते. कमल ठाकूर म्हणत आहे की मी 22 ऑगस्टला फॉर्म भरला, पैसे आले नाही, पेंडिंग दाखवत आहे, ऑनलाईन अर्ज भरला होता. जर तुझा अर्ज पेंडिंग दाखवत असेल तर तू वाट पहा, किंवा 22 ऑगस्टला तू फॉर्म भरला आहे, समजा तुझा फॉर्म अप्रूव्ह पण झाला 24 ऑगस्टला, तर तुला आता या तिसऱ्या हप्त्यामध्ये पैसे मिळून जातील. तू Bank Seeding Status check कर, ॲक्टिव्ह आहे की इनॲक्टिव्ह आहे. जर इनॲक्टिव्ह असेल तर तू पोस्टाचं खातं डिजिटल अकाउंट काढून टाक, तुला पैसे येऊन जातील. तिसरा आहे इंडिया गर्ल चॅनल, ही म्हणताय योजनेचा लाभ कसा सोडायचा, फॉर्म कॅन्सल कसा करायचा. बघा, आपल्याला फॉर्म कॅन्सल करता येत नाही. जर तुम्ही चुकीनं फॉर्म भरला असेल, तुम्ही तुमच्या घरचे कोणी ड्युटीवरती असेल, चुकीनं फॉर्म भरला असेल, ठीक आहे, चुकीनं फॉर्म भरला असेल तर तो आपल्याला कॅन्सल करता येत नाही. तुम्ही फक्त डायरेक्ट तुमच्या जिल्ह्यामध्ये जिल्हा परिषद ऑफिसमध्ये महिला व बाल विकास हे ऑफिस राहते, त्याच्यामध्ये जाऊन तुम्ही भेट द्या, तेच याच्यावरती सोल्युशन काढून देतील. ठीक आहे. चौथा आहे बाबासाहेब लोंढेचं, जुलै महिन्यात फॉर्म भरला, पैसे आले नाही, आधार लिंक आहे, फॉर्म अप्रूव्ह झाला 16 ऑगस्ट. तर बघा, फॉर्म अप्रूव्ह झाला आहे 16 ऑगस्टला, म्हणजे तू सर्वात आधी Bank Seeding status check कर, ॲक्टिव्ह असेल तर ठीक, नाही तर मग तू पोस्टाचं अकाउंट काढून टाक. जर ॲक्टिव्ह असेल तर तुला पैसे मिळून जातील, वाट पहा, टेन्शन घेऊ नका. त्याच्यानंतर आहे प्रेमिला येवलेचं. हे म्हणते 10 ऑगस्टला अप्रूव्ह झाला, बँक सीडिंग आहे परंतु पैसे आले नाही. Bank Seeding status पण ॲक्टिव्ह आहे, पण अजून परंतु 10 ऑगस्टला फॉर्म अप्रूव्ह झालेला आहे तिचा, पण अजून पैसे आलेले नाही. वाट पहा ताई, तुम्हाला पैसे येऊन जातील, मिळून जातील. जर नाही मिळले तर मी व्हिडिओ बनवला आहे, तो जाऊन कुठे तक्रार करायची ते तुम्ही त्या व्हिडिओ जो बनवला आहे त्याच्यामार्फत तुम्ही तक्रार करू शकता. सहावा आहे अक्षय घोणेचं, मला पण आले नाही. अरे बाबा येतील, वाट पहा. नाही आले, तुमचा फॉर्म अप्रूव्ह झाला असेल, Bank Seeding status जर ॲक्टिव्ह असेल तर तुला पण येतील, तिसऱ्या हप्त्यामध्ये मिळून जातील, टेन्शन घेऊ नको. त्याच्यानंतर आहे सातवं कांचन कोळी. ही ताई म्हणताय मी फॉर्म भरला 22 तारखेला, अप्रूव्ह झाला 25 तारखेला, परत डेबिटी मेसेज आला नाही. तर आता 22 तारखेला म्हणजे 22 ऑगस्ट की 22 जुलै हे तर मला माहीत नाही. ठीक आहे, त्यांनी 22 तारखेला फॉर्म भरला आहे या ताईंनी, कांचननी. ठीक आहे, पण 25 तारखेला अप्रूव्ह झाला. ठीक आहे, 25 तारखेला तिचा फॉर्म अप्रूव्ह झाला. तर ऑगस्ट होय की जुलै होय एवढं माहीत नाही, पण कांचनताईंनी जी आहे कमेंट केली आहे, तर मी तिला एकच सांगणार, जर तुझा ऑगस्टमध्ये जर फॉर्म अप्रूव्ह झाला असेल 25 तारखेला तर तुला पैसे मिळून जातील. सर्वात आधी तू Bank Seeding status check कर, ॲक्टिव्ह आहे की इनॲक्टिव्ह आहे. ठीक आहे, जर चेक करता येत नसेल तर मी व्हिडिओ बनवला आहे, माझ्या चॅनलवरती जाऊन तू बघू शकते. ठीक आहे, वाट पहा, तुझे पैसे येऊन जातील. सातवा आहे अक्षता ताईचं, मला पण आले नाही. ताई, अक्षता ताई येऊन जातील, टेन्शन घेऊ नका. Bank Seeding status active असेल, तुमचा फॉर्म अप्रूव्ह झाला असेल तर तुम्हाला तिसऱ्या हप्त्यामध्ये सप्टेंबर महिन्यामध्ये 30 तारखेपर्यंत पैसे मिळून जातील, ते पण 4500 एकही रुपया मिळाला नसेल तर. ठीक आहे मंडळी, ह्या होत्या कमेंट आणि या कमेंटचं उत्तर. तर मंडळी, व्हिडिओ आवडला तर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करून माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला मंडळी, भेटूया आपण उद्याला.